आता मी बेसन भाजत आहे. हे छान खरपूस भाजून घ्यायचं चॉकलेटी रंग येईपर्यंत. आज मी डिनरसाठी गोळे भात बनवणार आहे. हे असं छान बेसन भाजून घ्यायचं. तर मी गॅस बंद करणार आहे. बेसन जास्त करपू नये म्हणून दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बेसन असं थंड होईल, त्यामध्ये हळद, चवीनुसार तिखट, थोडेसे जिरे आणि थोडंसं तेल, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे. ह्यात लागेल तसं पाणी टाकायचं आणि घट्ट उंडा तिंबून घ्यायचा. हे हे असा घट्टसर उंडा तिंबून घ्यायचा. ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. कुकरमध्ये मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर मी ह्याचा भात शिजवण्यासाठी ठेवत आहे. दोन वाटी तांदूळ, दोन वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ. जोपर्यंत हा तांदूळ पन्नास टक्के शिजत नाही तोपर्यंत मी कुकर उघडंच ठेवलेला आहे. जेव्हा भाताला अशी उकळी उकळी येईल तेव्हा हे जे गोळे आपण बनवले होते ते ह्यात टाकायचे. हे सगळे गोळे आपण भातात टाकून घेतले. ह्यामुळे काय होईल की हे गोळे फुटणार नाहीत. आता हे कुकर लावायचं आहे. आता मी दोन शिट्ट्या काढणार आणि भात तयार. आता ह्या गोळे भाताची चव वाढवण्यासाठी स्पेशल तडका. यामध्ये मी घेतलेला आहे तेल, जिरे, मोहरी. हे असं छान तडतडलं तडतडलं की मी यात खूप सारा लसूण टाकणार आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत हा लसूण तेलामध्ये तळून घ्यायचा ह्या अशा पद्धतीने. हा तडका तयार आहे. दोन शिट्ट्यांनंतर हा असा भात शिजून तयार आहे. आता मी हा भात सर्व करते. तर ह्या भातावर आपण तयार केलेला लसूणाचा तडका टाकायचा.